Hi guys, welcome to my blog. तुमचं हिरशू डान्स स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही जातो कुठेतरी बाहेर आणि ते तुम्हाला सरप्राईज आहे की आम्ही कुठे जात आहोत. हो, त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघावं लागणार, लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट पण करावं लागणार. आणि मी पूर्ण रेडी आहे. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान वातावरण आहे, मस्त बघू शकता तुम्ही. हे आपलं आहे अमळनेर, हे आहे आपलं अमळनेर. बघा, सकाळी सकाळी खूपच छान वातावरण राहते इकडं. हे बघा, मी एका जागेवरती स्टॉप घेऊन घेतलेला आहे आणि मला भूक लागली होती म्हणून मी कुरकुरे घेऊन घेतले. आणि चला मग आता जायचा वेळ झाला. हे बघा, पप्पाचं काय चालू आहे. पप्पा काय करता तुम्ही? थोडी भांडायची गाव आहे. हे बघा, आम्ही एका ठिकाणी एकदम सुंदर ठिकाणी स्टॉप घेऊन घेतला. बघा, तिकडे किती भारी व्ह्यू येतोय. हे बघा, तिकडे किती भारी पाणी वाहतंय, किती सुंदर आहे, मला खूपच आवडलं. आणि पप्पा काय सांगताय, इथं नाही का इथं उभं राहायला नाही म्हटलं, इकडे पाय सटकेल म्हणून इकडे उभं राहायला.
ही आहे पांझरा नदी, खूप मोठी अफाट नदी, एकदम छान.
पांझरा
पाणी पण भरपूर आलेलं आहे. आता सध्या पाऊस पडत असल्यामुळे पाणी भरपूर आहे या नदीला. बघा, तुम्ही बघू शकता किती छान आहे, एकदम मस्त. आणि वातावरण पण खूप सुंदर आहे. नाही, मध्ये नाही जाऊ, नाही नाही, सर सर जागा आहे, जाऊ नको. आणि दुरूनच बघायचं फक्त, आणि दुरूनच बघा, आणि सटकती जागा असते. ए, शूज ओले होतील, नको, आणि पाय ओले होतील.
नाही नाही, पाय सटकेल, पाय सटकेल. गार्डन गार्डन हो रहा है.
हे बघा, हे अजून ऐका ना, नका ना, ऐका नाही सांगितलं तुम्हाला. ऐ <laughs> हिरलला तर खूप मजा वाटते, खूप आनंद वाटतोय तिला, एकदम छान. बघा,
मी तुम्हाला म्हणजे सरप्राईज जे जो होता ते दाखवायची वेळ झालेली आहे. काय आम्ही आलेलो आहे आमच्या कुलदेवताला आणि हे बघा किती उंच आहे. आणि पप्पा सांगताय ते गाडीने जायचं. नाही, मी नाही सांगितलं पप्पाला, नाही म्हटलं मी आणि मम्मी येतो पायी पायी तुम्ही जा.
कारण की खूप चढती आहे, रस्ता पण खूप रिस्की आहे, खूप चढावं लागतं.
खूपच
गाडी तर काही जाणार नाही, फक्त सिंगलच जाऊ शकता तिथं वरती.
खूपच उंच आहे, खूपच.
बघू शकता खूप उंचावर आहे, तिथपर्यंत आम्हाला पायी जायचंय.
I am very tired guys. आपलं टार्गेट आहे तेवढी सीडी चढायची आहे आणि तिकडून एकदम उंचावरून आम्ही चढत चढत आलो, त्याच्यामध्येच आम्ही थकून गेलो. आता काय माहिती.
चला तर मग आता वरती जाऊया. बोल.
फायनली आता मी वरती पोचून गेलेली आहे आणि 5 मिनिटं रेस्ट घेण्यासाठी इकडे बसलेली मी. आणि पप्पा तर चढतच होते, मी लवकर उडी मारून मारून येऊन गेले.
हे बघा, इथून बघू शकता व्ह्यू किती सुंदर आहे.
व्ह्यू किती सुंदर आहे.
सगळे धुके आलेले आहे, पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे.
हे तिकडं बघा किती इलेक्ट्रिकचं आहे, बघा इलेक्ट्रिकचं आहे, किती भारी व्ह्यू येतोय. मला खूपच आवडतो असा व्ह्यू.
चला तर मग आता आपण देवीचं दर्शन करून घेऊया.
देवीचं दर्शन चालू होणार आहे आमची.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पालथी म्हणलो हे प्रेम कृपा जवळाची सर्वांगी सुंदर
मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
लंबोदर
लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोन
मदनी ओ दत्तासुर मदनी सुरवर ईश्वर वर देता संजोनी जय देवी जय देव त्रिभुवनी बोनी पाता तुझे हे सेनाई चारी.
आपण आता राऊंड मारूया. चलो.
इकडं.
इथून इथून. हे बघा.
बस.
हाय गाईज, आता माझं जेवण होऊन गेलं आणि आता मी फक्त अशीच फिरते. आणि आता थोडं थोडं एकदम बारीक एकदम बारीक ऊन पडलेलं आहे. आणि मम्मी आणि ते शेंगा खात बसलेले आहेत. हां मम्मी, हे बघ काय करते तू?
हाय, या गाई शेंगा खायला. आम्ही तूरच्या शेंगा खातोय.
<laughs>
आमचं जेवण झालेलं आहे, बसलोय आम्ही टाइमपास करत. <laughs>
घरी जाऊन पण खूप बोर होतं. पप्पा आहे करा. <laughs> घरी जायची वेळ आली, खाल्ला गेलं, दर्शन चांगलं मस्त जेवण झालं, दर्शन झाली.
पूजा झाली छान, जेवण झालं आमचं आलं. आता आम्ही चाललो घरी.
हा.
तोपर्यंत आमचे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
सबस्क्राईब.
तोपर्यंत बाय बाय.
बाय.